नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा घणाघात आणि शिवसेनेत सर्वात मोठा प्रवेश. ही संघटना झाली शिवसेनेत विलीन. ठाण्यामधील ही सर्वात मोठी संघटना उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश. मित्रांनो, जाणून घेऊ महत्त्वाची बातमी. आदित्य ठाकरे यांचा ठाणे दौरा जास्तच गाजला. या दौऱ्यादरम्यान त्यांना खूप मोठा प्रतिसाद मिळाला. यानंतर ठाण्यातील मनोरमा नगर असेल किंवा वर्तकनगर असेल, या भागातील अनेक शिवसैनिकांनी शिवसेनेत पुन्हा एकदा प्रवेश केला. याच दरम्यान आपण जर पाहिलं तर शिवसेनेमध्ये भास्करराव चव्हाण चर्मकार सेना यांची संपूर्ण घटना शिवसेनेत विलीन झाल्या. सध्या भास्कर चव्हाण यांनी आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं शिवसेनेत स्वागत केलं. याच वेळेस मनविसे उपाध्यक्ष यांच्यासह त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांनी ही आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यामुळे या दोघांच्या प्रवेशाने आदित्य ठाकरे या दोघांचंही स्वागत केलं. यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये शिंदेगटाला भगदाड तर पडलंच, परंतु एक मोठी संघटना शिवसेनेत विलीन झाल्याने शिवसेनेची ठाण्यात मात्र ताकद वाढली आहे. मित्रांनो, या प्रवेशाबद्दल आपल्याला काय वाटतं? नक्कीच प्रतिक्रिया द्या.